श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करोत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. आज मी श्रावण लागण्या अगोदर दीप अमावस्येच्या विषयी तुम्हाला काही माहिती सांगणार आहे. सोबतच त्याविषयी महत्त्व आणि सोबतच दीप अमावस्येची कथाही तुमच्याशी शेअर करणार आहे. सो व्हिडिओ कोठेही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, जेणेकरून तुम्हाला दीप अमावस्येविषयी सर्व संपूर्ण खरी माहिती मिळण्यास मदत होईल. दीप म्हणजेच दिवा. दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते. घरातील सर्व दिवे स्वच्छ धुवून त्यांची पूजा केली जाते. या दिवशी दिवे लावणे अत्यंत शुभ आहे. आपण एरवी जरी घरामध्ये देवासमोर दिवा लावला तर घरामध्ये सगळीकडे सकारात्मकता पसरते. दीप अमावस्या या दिवशी असेच दिव्यांच्या प्रकाशामुळे घरातील अंधकार आणि नकारात्मकता नाहीशी होते व समृद्धी आणि सकारात्मकता आपल्या घरामध्ये तयार होते. तसेच श्रावण महिना सुरू होत असल्यामुळे दिव्यांची पूजा करून श्रावण महिन्याचे देखील स्वागत केले जाते. दीप अमावस्या हा पितृ अर्पण म्हणजेच पितरांसाठी देखील एक उत्तम दिवस आहे. या दिवशी पितरांची पूजा केली जाते आणि सोबतच त्यांना नैवेद्य अर्पण केले जाते, ज्यामुळे घरात जर पितृदोष असेल तर घरातील पितृदोष नाहीसा होतो. काही भागामध्ये या दिवशी देवी लक्ष्मी माता आणि दुर्गा माता यांची पूजा केली जाते, सोबतच त्यांची उपासना केली जाते. घरामध्ये सुख आणि समृद्धी येण्यासाठी, वाईट गोष्टींपासून संरक्षण होण्यासाठी लक्ष्मी माता आणि दुर्गा देवीची पूजा केली जाते. त्यांचा शुभ आशीर्वाद मिळवण्यासाठी त्यांना दिवे लावले जातात. पूर्वी एका नगरीमध्ये एक राजा राहत होता. त्या राजाची एक सून होती. ती दररोज देवपूजा करीत असे. नित्यनियमाने ती दिवे स्वच्छ धुवून त्यांची पूजा करत असे, त्यांना नैवेद्य देखील अर्पण करत असे. एक दिवस राणीने गुपचूप अन्न ग्रहण केले आणि राणीला राजाने विचारले. राणी नाही म्हणाली आणि त्याचा आरोप राणीने उंदरावर टाकला. उंदरांना जेव्हा हे समजले तेव्हा त्यांनी राणीला अद्दल घडवायचे ठरवले. उंदरांनी राणीची चोळी रात्री गुपचूप पाहुण्यांच्या अंथरुणामध्ये नेऊन टाकली. त्यामुळे राणीची खूपच बदनामी झाली. घरातील सर्वांनी राणीवर आरोप केले आणि राणीला हकलावून दिले. पुढे एके दिवशी राजा शिकारीवरून येत असता रात्री गावाबाहेर एका ठिकाणी थांबला. त्याला गावातील सर्व दिवे एका झाडावरती बसलेले दिसले आणि सर्व दिवे एकमेकांना घरी काय गोड नैवेद्य भेटला आणि कशी पूजा झाली त्याबद्दल सांगत होते. परंतु राजाचा दिवा म्हणला, मला नैवेद्य मिळाला नाही, माझी पूजा झाली नाही, कारण राणीवर खोटा आरोप झाला आणि तिला काढून दिले.
त्यांचे हे संभाषण राजाने ऐकले. तो दिवस होता दीप अमावस्येचा. राजा घरी गेला. त्याने परत सर्व प्रकरणाची तपासणी केली. राणी निर्दोष आढळल्यावर त्याने तिचे क्षमा मागितली आणि तिला सन्मानाने राज्यात परत आणले. राणीने केलेल्या दीपपूजेमुळे तिच्यावरील आळ टळला. राणीला दिवा पावला. अशी ही दीप अमावस्येची कहाणी. दीप अमावस्येच्या दिवशी काय करावे? संपूर्ण घर स्वच्छ करून दिवे लावावेत. फुलांचे तोरण लावतात. घरासमोर रांगोळी देखील काढतात. मातीचे दिवे किंवा धातूचे दिवे यांच्यामध्ये तेल किंवा तूप टाकून हे दिवे संध्याकाळी पेटवले जातात. काही ठिकाणी संपूर्ण घराभोवती देखील दिवे लावले जातात. या दिवशी देवतांची पूजा, आराधना आणि मंत्राचे पठण करण्याला सर्वात जास्त महत्त्व आहे. आत्ताच्या काळामध्ये सगळीकडेच विजेचे दिवे आहेत, त्यामुळे पारंपरिक दिव्यांचा वापर जरा कमीच झाला आहे. परंतु या दीप अमावस्येच्या दिवशी न चुकता एक तरी दिवा आपण लावावा आणि त्याची पूजा करावी. काही लोक दीप अमावस्येला गटारी अमावस्या असे देखील म्हणतात, कारण दीप अमावस्येच्या दिवशी दुसऱ्याच दिवसापासून चातुर्मास प्रारंभ होतो व पहिला महिना श्रावण चालू होतो आणि या चातुर्मासामध्ये काही ठिकाणी नॉनव्हेज खात नाही, त्यामुळे ही लोक दीप अमावस्येच्या दिवशी नॉनव्हेज खातात, मद्यपान करतात आणि काही लोक अतिमद्यपान करून रस्त्यावर पडतात किंवा घाण जागेवर पडतात. त्या लोकांनी या अमावस्येला गटारी अमावस्या असे नाव दिले आहे. पर अमावस्येला गटारी अमावस्या समजू नये, ही खूप मोठी चुकीची प्रथा आहे. हिंदू धर्मामध्ये अमावस्येला फारच महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णूची विधिपूर्वक पूजा केली जाते. आषाढ महिन्यात येणाऱ्या अमावस्येचे सर्वाधिक महत्त्व आहे. आषाढ अमावस्येलाच दीप अमावस्या म्हणतात. या दिवशी दान करणं खूप फलदायी आहे, कारण ही चतुर्मासातील पहिली अमावस्या आहे आणि यानंतर श्रावण महिना सुरू होतो. यंदा दीप अमावस्या 24 जुलैला आहे. श्रावण अमावस्या प्रारंभ 24 जुलै गुरुवार सकाळी 7:28 होत आहे. सोबतच अमावस्या समाप्ती 25 जुलै शुक्रवार सकाळी 9:17 होत आहे. 9:17 अमृतकाळ सुरू होत आहे. 24 जुलै रोजी दुपारी 1:30 ते 3 वाजेपर्यंत राहुकाळ आहे. 24 जुलै रोजी दुपारी 1:30 ते 3 वाजेपर्यंत पंचांगानुसार 24 जुलै 2025 रोजीचा शुभ मुहूर्त अमावस्या स्थिती महिन्यातून एकदा येते. हिंदू धर्मात अमावस्या तिथी भगवान विष्णूला समर्पित आहे, त्यामुळे अमावस्येला भगवान विष्णूंची पूजा करणं खूप शुभ मानलं जातं. याशिवाय पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी या दिवशी तर्पणही केलं जातं. या दिवशी सकाळीच घरातील दिवे, समया, निरंजने, मोठे दिवे घासून पुसून स्वच्छ केले जातात. दिवे चकचकीत करून पाटावर मांडून त्यांची पूजा केली जाते. पाटाभोवती रांगोळी आणि फुलांची सजावट करून या दिव्यांची पूजा केली जाते. काही ठिकाणी ओल्या मातीचे दिवे करून त्यांचीही पूजा केली जाते. हळद, कुंकू, फुले, अक्षता वाहून दिव्यांची पूजा करण्यात येते. अनेकजण कणकेचे उकडलेले गोड दिवे बनवून त्याचा नैवेद्यही दाखवतात. सायंकाळी सर्व दिव्यांची आरती केली जाते. अनेक ठिकाणी सायंकाळी शुभम करोती ही प्रार्थना म्हणून लहान मुलांना ओवाळलं जातं. लहान मुले ही वंशाचा दिवा असल्याचं मानलं जातं, म्हणून त्यांना ओवाळण्याची प्रथा आहे. हिंदू संस्कृतीमध्ये दिव्याला फार महत्त्व आहे आणि स्थान देखील आहे. घरातील इडापिडा टळावी, अज्ञानाचा अंधकार दूर व्हावा आणि दिवा प्रकाश देतो तसा ज्ञानाचा प्रकाश सर्वांच्या आयुष्यात पडावा या प्रार्थनेसहित दिव्यांची मनोभावे पूजा केली जाते. आषाढ अमावस्येला तुम्ही चुकूनही हे कामे करू नका. ज्योतिषशास्त्रात अमावस्येला रिक्त तिथी म्हणतात, म्हणजेच या तिथीला केलेल्या कामाचं फळ मिळत नाही. हा दिवस पितरांना समर्पित आहे. अशा तिथीत कोणतेही शुभकार्य करू नये. अमावस्येच्या दिवशी महत्त्वाच्या वस्तूंची खरेदी विक्री टाळा आणि घरातील तापमानवाढ, मुंडन शुभ कार्य करू नका, कारण अशुभ परिणाम मिळतात. तर तुम्हाला आजची दीप अमावस्येच्या विषयी मी सांगितलेली माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपली आजची ही माहिती आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून आभार. सोबतच हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर इतरांनाही शेअर करा. खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.